धन्यवाद. नंतर शिवसेना शाखा वेचणी त्यांचा गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देणार आहे. वेचणी गावचा.
स्वागत करावे.
तसेच विधानसभा क्षेत्र प्रमुख श्री आदेशजी केणे यांचे सुद्धा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. सन्माननीय तालुका प्रमुख श्री प्रतापजी घोसाळकर यांचे स्वागत उपविभाग प्रमुख उमरोली. मंडणगड तालुका संघटक श्री लाकड साहेब यांचे स्वागत उपविभाग प्रमुख भूपेंद्र बोरले. विधानसभा महिला क्षेत्र प्रमुख केंद्रे मॅडम यांचे स्वागत युवा सेना तालुका अधिकारी देव्हारे सरपंच यांना विनंती करतो. सन्माननीय तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन
सन्माननीय
किरणजी भागणे यांनी करावे.
सन्माननीय आमचे उपतालुका प्रमुख गोत्रे काका यांचं देखील स्वागत. निलेश यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. सिद्धेश देशपांडे. सन्मान्य देव्हारे गावचे ग्राम सरपंच सन्मान्य दळवी मॅडम यांचं स्वागत. मी केंद्रीय मॅडम यांना विनंती करतो की यांचं पुष्पगुच्छ स्वागत करायचं आहे. उमरोली ग्रामपंचायतीच्या सरपंच भाविक बोबले यांना यांचं देखील स्वागत. मी दळवी मॅडम यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. चिचघरच्या भावी सरपंच सन्मान्य सुषमाताई मांडा यांचं देखील स्वागत. मी सन्मान्य निलेश यांना विनंती करतो की आपण स्वागत करायचं आहे सुषमाताईंचं. सन्मान्य प्रतीक्षा लोंढे मॅडम यांचं देखील स्वागत. विभाग संघटिका त्याचप्रमाणे बोबले मॅडम यांचं देखील स्वागत. सन्मान्य सलोनी पवार मॅडम यांचं देखील स्वागत. मी निलेश यांना विनंती करतो की आपण स्वागत करायचं आहे.
सन्माननीय अण्णा जगताप यांचं देखील स्वागत. सन्माननीय आमचे मार्गदर्शक आणि या ग्रामपंचायतीचे सर्वे सर्वा सन्माननीय संजीवजी यशवंत साहेब यांचं देखील स्वागत. मी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. केणी साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत. सन्माननीय शाखा प्रमुख आंबवण्याच्या गावचे सतीजी गडशी यांचं देखील स्वागत. मी निलेश यांना विनंती करतो की आपण स्वागत करायचं आहे. सन्माननीय निलेशजी लगते यांचं देखील स्वागत. मी सन्माननीय विकासजी पवार यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. निलेशजी लगते. त्याचप्रमाणे शैलेशजी नांगरे यांचं देखील स्वागत. सन्माननीय विभाग संघटक मुंबईचे आपले त्यांचं स्वागत. निलेशजी शैलेश वाजे यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्वांचं स्वागत करणं आपलं आद्य कर्तव्य होतं, पण वेळ खूप होतोय. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे दादा आज खास करून या गोविंदा पथकांचं व्हिडिओ करून प्रक्षेपण करणारे आमचे सहकारी बंधू आणि कोकण नगरीचे संपादक सन्माननीय महेशजी महाजन यांचं देखील स्वागत. मी दादांना विनंती करतो की त्यांचं पुष्पगुच्छाने स्वागत करायचं आहे. सर्व गोविंदा पथकांचं युट्यूबला प्रक्षेपण होणार आहे आणि सर्व गोविंदा पथकांच्या वतीनं एक गोविंदा पथक प्रमुखांना आपण विनंती करतो की आपण सर्वांच्या वतीने स्वागत स्वीकारायचं आहे. या प्रतिनिधी गोविंदा पथक या सुधीर उमणे यांचं स्वागत सर्व गोविंदा पथकांच्या वतीनं आणि महिला गोविंदा पथक गोपिकांच्या वतीने देखील आपण स्वागत स्वीकारायचं आहे. सर्व महिला गोविंदा पथकांच्या वतीने देखील आपण प्रतिनिधी म्हणून स्वागत स्वीकारायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या साऊंड सिस्टीमचे मालक सहकारी हितेश बेकर आणि समीर रेल्वे.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस अभिवादन करतो. आज दहीकाला उत्सव आपण सर्व इथल्या उत्साहामध्ये आपण सर्व साजरा करतोय. मला देखील हंडी फोडताना बघत मी देखील काही जास्त भाषण करणार नाहीये, परंतु मला वाटतं आनंदी असतील, आपले संजयजी असतील, ह्या दोन्ही विभाग प्रमुखांच्या नेतृत्वाखाली अतिशय दिमागदार अशी ही दहीहंडी आज इथे साजरी होते. आणि देव्हारे ग्रामपंचायत देखील अर्थातच शिवबासावाच्या त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य नेहमीप्रमाणे देखील केलेलं आहे. गायकवाड साहेब असतील, त्यांच्या सगळ्यांचे सहकार्य आहे, सिद्धेशची मेहनत, या सगळ्यांची मेहनत आहे आणि या मेहनतीचं फळ आपल्याला इथे बघायला मिळतंय. मला वाटतं जवळपास तीस ते बत्तीस पथक ह्या देव्हारे पंचक्रोशीमधील आपल्या ह्या दहीहंडीचा उत्सव आपण सर्व जल्लोष म्हणून जल्लोषमध्ये आपण सर्व एकत्र म्हणून साजरा करता. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. आज दहीकाला उत्सवाच्या निमित्ताने आपण ही हंडी आपण फोडणार आहोत. मी गेल्या वर्षी बोललो होतो, याही वर्षी सांगतोय, या वर्षी जी विधानसभेची हंडी योगेश कदमच फोडणार याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे असेच आमच्यासोबत कायम असू द्यात. सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या दहीकाला उत्सवाला जेव्हा स्पर्धेचं स्वरूप मिळालं आणि या प्रो गोविंदासारखी एक चांगली स्पर्धा मुंबईच्या ठिकाणी संबंध महाराष्ट्राच्या स्तरावरती राबवली जाते आणि ह्या स्पर्धेचा स्वरूप स्वरूप ह्या दहीकाला उत्सवाला दिलेला असल्यामुळे आपला दहीकाला उत्सव हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील पोहोचलेला आहे. मला वाटतं अशा पद्धतीने आपले शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये काम करत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली येणारी विधानसभेची निवडणूक पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपलं हिंदुत्वाचं, आपलं युतीचं सरकार पुन्हा एकदा घेऊन येईल हा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दर्शवतोय. आपला सर्व दहीकालामध्ये आपल्या सर्व गोविंदांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपल्या गावच्या गोविंदा पथकाला विनंती आहे की आपण आपला सन्मान चिन्ह घ्यायचं आहे. येसाव साहेब, आपल्याला विनंती आहे की विचार मंचावर यायचं. येसाव साहेब, नायरे गावचा गोविंदा पथक. वडवली बोरखत गावचा गोविंदा पथक आपण देखील सन्मान चिन्ह घेऊन जाते बोरखत. यानंतर गोटे खलाटी गोविंदा पथक. बोरीचा कोण कोण बोरीचा कोण हार्दिक स्वागत, धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांचं गोविंदा पथक बाळ गोपाळ आणि श्री कृष्ण भक्तांचं हार्दिक स्वागत. उपस्थित सर्व गोविंदा पथकांचा मनपूर्वक आभार. या ठिकाणी महिला गोविंदा पथक आणि गोविंदा पथक सलामी घेत आहे.
गोविंदा पथकाला यशस्वी सलामी दिलेली आहे.